नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राष्ट्रीय पेन्शन खातेधारकांसाठी महत्त्वाची बातमी. एक फेब्रुवारीपासून हा नियम बदलणार. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. एन पी एस धारकांसाठी म्हणजेच राष्ट्रीय पेन्शन सिस्टीम योजनेअंतर्गत खातेधारकांसाठी महत्त्वाची बातमी आहे. एक फेब्रुवारीपासून एन पी एस संदर्भातील महत्त्वाच्या नियमामध्ये बदल होणार आहे. पुढील महिन्यापासून एन पी एस पैसे काढण्याच्या नियमात बदल होणार आहे. P F R D A म्हणजेच पेन्शन फंड नियामक आणि विकास प्राधिकरणाने जारी केलेल्या अधिसूचनेनुसार एक फेब्रुवारीपासून एन पी एस खातेधारकांसाठी खात्यातून पैसे काढण्याच्या नियमामध्ये बदल होणार आहे. आता खातेधारकांना पुढील महिन्यापासून जमा केलेल्या रकमेपैकी फक्त पंचवीस टक्के रक्कम काढता येणार आहे. खात्यातून पैसे केव्हा काढता येतील? पेन्शन फंड नियामक आणि विकास प्राधिकरणाने P F R D A बारा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी जारी केलेल्या परिपत्रकानुसार एन पी एस खातेधारक मुलांचे शिक्षण, लग्नाचा खर्च, ख-, घर खरेदी, वैद्यकीय खर्च इत्यादीसाठी त्यांच्या खात्यात जमा केलेल्या रकमेपैकी केवळ पंचवीस टक्के रक्कम काढू शकतील. हा नियम एक फेब्रुवारीपासून लागू होणार आहे. याशिवाय तुमचा स्वतःचा व्यवसाय किंवा स्टार्टअप सुरू करण्यासाठी एन पी एस खात्यामधून पैसे काढता येतील. एन पी एस खात्यातून पैसे काढण्याची प्रक्रिया काय? राष्ट्रीय पेन्शन सिस्टीम खातेधारकाला त्यांच्या खात्यातून पैसे काढायचे असतील तर त्यासाठी तुम्हाला सर्वात आधी कारणासह पैसे काढण्याची विनंती दाखल करावी लागेल. जर खातेधारक कोणत्याही आजाराने त्रस्त असेल तर मास्टर पत-, परिपत्रकाच्या पॅरा सिक्स डी अंतर्गत त्यांच्या कुटुंबातील सदस्याला आंशिक पैसे काढण्यासाठी पैसे काढण्याची विनंती सबमिट करण्याचा अधिकार आहे. पैसे काढण्याची विनंती दाखल करताना खातेधारकाला पैसे काढण्याचे कारण काय याची माहिती द्यावी लागेल. यानंतर सी आर ए म्हणजे central record record keeping agency या पैसे काढण्याच्या विनंतीची चौकशी करेल आणि त्यानंतर त्यावर प्रक्रिया केली जाईल. सर्व माहिती बरोबर आढळल्यास काही दिवसात खातेधारकाच्या खात्यात पैसे हस्तांतरित केले जातील. एन पी एस खात्यातून पैसे काढण्यासाठी या अटींची पूर्तता करणे आवश्यक. एन पी एस खात्यातून पैसे काढण्यासाठी तुमचे खाते किमान तीन वर्षे किंवा त्याहून जुने असले पाहिजे. काढलेली रक्कम खात्यात जमा केलेल्या निधीच्या एक चतुर्थांशपेक्षा जास्त नसावी. एक ग्राहक फक्त तीन वेळा खात्यातून आंशिक रक्कम काढू शकतो. धन्यवाद.